श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1371व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण प्रतिपदा, शुक्रवार, दिनांक 26 जानेवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे दिनांक 18/7/1989 या रोजी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांच्या प्रश्नांना खुलासेवार उत्तरे देत आहेत. प्रश्न आहे, समजा एखादी व्यक्ती देवाने दिलेली शिक्षा भोगत आहे. तिची व श्रेष्ठ गुरूंची भेट झाली. ती व्यक्ती गुरूंना शरण गेली. तिने गुरूंना कळकळीने विनंती केली की कसेही करून मला या त्रासातून मुक्त करा. गुरूंना त्याची दया आली व त्यांनी त्या व्यक्तीला वाचवले. या कृतीने देवाच्या कार्यात हस्तक्षेप आणल्यासारखे होणार नाही का? परमपूज्य सद्गुरूंनी खुलासा केला. त्या खुलाशाचा उत्तरार्ध या भागात मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू म्हणतात, येशू ख्रिस्त हे महापुरुषांपैकी आहेत व अशा महापुरुषांना होणाऱ्या त्रासाची दखल देव हमखास घेतो. येशूला ज्यावेळी क्रुसावर चढवले होते तेव्हा त्याच्या मुखातील शेवटचे वाक्य आहे की देवा, हे लोक काय करतात हे त्यांना कळत नाही, देवा त्यांना क्षमा कर. म्हणून देवाने त्या अपराधी लोकांना माफ केले. आपल्या पाठीशी श्रेष्ठ गुरूंचे आशीर्वाद असावेत असे वाटायला सुद्धा तशी बुद्धी व्हावी लागते. तशी बुद्धी सुचण्यासाठी काही घटना घडावी लागते. काही लोकांना परमार्थाला लावण्यासाठी आधी एखादी घटना घडते, मगच त्यांच्या जीवनाला कलाटणी मिळते. एक भक्त आठवड्यातल्या एकाच दिवशी म्हणजे फक्त गुरुवारी 2-5 मिनिटे दर्शनाला यायचा. सतत 7 वर्षे तो तसा येत राहिला. त्याला परमार्थाला लावण्यासाठी एक घटना घडली. त्याच्या घरात चोर आला. घरात चोर दरोडेखोर घुसल्याचे वाटताच हा भक्त स्वतःच्या खोलीतून बाहेर पडला व घरातील सर्व खोल्यातून हिंडून आला. फक्त ज्या खोलीत दरोडेखोर दबा धरून तयारीने बसले होते तिथे न जाता स्वतःच्या खोलीत परत गेला. त्याला स्वतःच्या खोलीत परत जाण्याची बुद्धी झाली, कारण मी त्याला मागे ओढले व परत पाठवले. ह्या चरणाजवळ येण्यासाठी ही घटना कारणीभूत ठरली. नंतर त्या भक्ताला कळले की घडणारी घटना ठरल्याप्रमाणे घडणारच होती, त्यात कोणी बदल करू शकणार नव्हते. पण ह्या वाईट प्रसंगातून वाचवले कोणी? तर गुरूंनी. हे जेव्हा त्याला कळले तेव्हा तो सत्पुरुषांना मानायला लागला, त्यांना शरण गेला व येथेच स्थिर झाला. काही भक्तांना वाटते की ते फार पुण्यवान आहेत म्हणून या चरणाजवळ येऊ शकले, पण तसे नाही. जर तुम्ही पुण्यवान असता तर अशा जीवनाला कलाटणी देणाऱ्या घटना घडण्यापूर्वीच तुम्ही इथे येऊन स्थिर झाला असता. परंतु तसे ज्या अर्थी घडले नाही त्या अर्थी तुम्ही तितके पुण्यवान नाही हे उघड आहे. तुमच्या बुद्धीची क्षमता ठराविक पातळीपर्यंत वाढल्यावरच देवांनी तुम्हाला इथे आणून सोडले आहे. तसे तुम्ही सामान्यच आहात, परंतु अशा काही घटनांनी तुमच्या जीवनाला कलाटणी मिळाली व तुम्ही इथे स्थिर झालात. प्रत्येक भक्ताच्या बाबतीत अशा काही घटना घडलेल्या आहेत. 95% भक्त अशा प्रकारचे असतात व 5% संगतीने येथे आलेले आहेत. ठेच लागली की मनुष्य सावध होतो व त्या उपकारकर्त्याला मानायला लागतो. आपल्यावर उपकार करणाऱ्यांचे आपण कायम स्मरण ठेवावे, त्याला कधीही विसरू नये. हजारो लाखो व्यक्तीत एखादीच व्यक्ती काहीतरी प्राप्तीसाठी येते. शांती मिळवण्यासाठी ती व्यक्ती गुरु शोधार्थ वणवण भटकंती करते व शेवटी योग्य गुरूंची भेट होते. अशी घटना फार क्वचित भक्तांच्या बाबतीत घडलेली आहे. एका भक्ताची व माझी भेट झाली तेव्हा तो इतका उद्विग्न मनस्थितीत होता की कोणत्या वेळी तो काय करून बसेल हे सांगता येत नव्हते. तेव्हा मी त्याला शांत केले व शांतच राहायला सांगितले. त्यानंतर परिस्थितीत फरक पडला व आता त्याला सुस्थिती प्राप्त झाली आहे. तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या. तुम्ही ह्या गोष्टी समजून घ्या की आपला उपकार करता कोण आहे, आपला उद्धार कोण करू शकेल व केव्हा करू शकेल. जर ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येत नसतील तर येथे येऊनही तुम्हाला काहीच कळले नाही असे म्हणावे लागेल. तुमच्या जीवनात हळूहळू बदल कोणी घडवला? काही वर्षांनी तुमच्यात आमूलाग्र बदल झाला. तुमची कशी उन्नती झाली हे लक्षात ठेवायला विसरू नका. ही ईश्वरी दया आहे. त्याने तुम्हाला आणखी किती द्यावे? अर्थात सोबत नशिबाचाही भाग आहेच, तरीसुद्धा जीवनात आनंद प्राप्त करण्यासाठी काहीतरी उपासना ही केलीच पाहिजे.
काहींना त्यांचे पूर्वीचे मित्र विचारतात की तुम्ही अमुक अमुक गुरूंकडे गेल्यानंतर तुमच्यात फार फरक पडला. तुम्ही त्यांना सांगा की तुम्हाला सर्वात मोठा आधार म्हणजे हत्तीचा पाय मिळाला आहे. इतर सर्वांचे पाय ह्या पायांपेक्षा लहानच असणार. एकदा इतका मोठा हत्तीचा पाय मिळाल्यानंतर चिमणीचा पाय शोधण्यात काहीच अर्थ नाही. ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला. साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. ह्या गुरुचरणांची संगत महत्वाची आहे हे लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील प्रश्नांच्या खुलाशासाठी आणि अमृतवाणीसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.